बसर्गेच्या निधी बेनकेने जिल्हास्तरीय 100 मीटर, 200 मीटर आणि 400 मीटर धावण्याच्या तिन्ही स्पर्धांमध्ये प्रथम क्रमांक मिळवला. चंदगड तालुक्यासाठी अभिमानाचा क्षण, जिल्हा परिषदेकडून विशेष सन्मान. शिंगणापूर क्रीडा प्रशालेतील प्रवेशाची संधी, विविध मान्यवरांकडून तिच्या यशाचं कौतुक. चंदगड तालुक्यातील कुमार विद्या मंदिर बसर्गे येथील विद्यार्थिनी निधी निवृत्ती बेनके हिने जिल्हास्तरीय जिल्हा परिषद अध्यक्ष क्रीडा स्पर्धेत ऐतिहासिक कामगिरी करत 100 मीटर, 200 मीटर आणि 400 मीटर धावण्याच्या तिन्ही स्पर्धांमध्ये प्रथम क्रमांक पटकावला. एकाच स्पर्धेत 3 सुवर्णपदके मिळवणारी ती तालुक्यातील पहिलीच विद्यार्थिनी ठरली असून तिच्या या विक्रमी कामगिरीमुळे चंदगड तालुक्याचं नाव उज्ज्वल झालं आहे. तिच्या या अद्वितीय यशासाठी जिल्हा परिषदेकडून शिक्षणाधिकारी सौ मीना सेनकर आणि मान्यवरांच्या उपस्थितीत शील्ड आणि प्रशस्तीपत्र देऊन विशेष सन्मान करण्यात आला. तसेच जिल्हा परिषद संचलित राजर्षी छत्रपती विद्यानिकेतन आणि निवासी क्रीडा प्रशाला शिंगणापूर, कोल्हापूर येथे प्रवेश घेण्याची ऑफरही देण्यात आली. निधी बेनके सातवीत शिकत असून तिच्या मेहनत, चिकाटी आणि कष्टांमुळे हा मोठा विजय तिने मिळवला आहे. तिच्या या घवघवीत यशाबद्दल खासदार धनंजय महाडिक, आमदार शिवाजीराव पाटील, माजी मंत्री भरमूअण्णा पाटील यांनी तिचे विशेष कौतुक केलं आहे. या यशात तिला कुमार विद्यामंदिर बसर्गे शाळेचे मुख्याध्यापक जनार्दन नेउंगरे, शिक्षक दयानंद कदम, शाहू पाटील आणि तिच्या कुटुंबियांचं सहकार्य आणि मार्गदर्शन लाभलं. सत्कार समारंभात उपस्थित मान्यवरांनी तिच्या यशाचं कौतुक करत भविष्यातील स्पर्धांसाठी तिला शुभेच्छा दिल्या. तिच्या पुढील वाटचालीसाठी संपूर्ण तालुक्यातून प्रोत्साहन मिळत असून ती भविष्यात राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय स्तरावरही चमकू शकते, असा विश्वास तिच्या प्रशिक्षकांनी व्यक्त केला.